संजय घोडावत विद्यापीठात दिलखुलास विथ नाना पाटेकर कार्यक्रमात विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन. संजय घोडावत विद्यापीठात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी दिलखुलास विथ नाना पाटेकर या नाविन्यपूर्ण व प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रख्यात अभिनेते व समाजसेवक नाना पाटेकर यांच्या उपस्थितीमुळे हा कार्यक्रम विशेष ठरला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी चेअरमन संजय घोडावत, विजयचंद घोडावत, राजेश घोडावत, राकेश घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, कुलगुरू डॉक्टर उद्धव भोसले, रजिस्ट्रार डॉक्टर विवेक कायंदे, विविध संचालक, प्राध्यापक व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. याप्रसंगी प्रशांत कुलकर्णी व पंकज मेहता यांच्या शब्दपंख या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. मार्गदर्शनात नाना पाटेकर यांनी थेट व प्रामाणिक शब्दात जीवन दृष्टी मांडली. माहिती म्हणजे ज्ञान नाही असे सांगत त्यांनी सोशल मीडियावर अवलंबून न राहता अभ्यास, आत्मपरीक्षण व स्वावलंबनावर भर दिला. भारतीय म्हणून अभिमान जपा, देशहितासाठी निर्भयपणे काम करा आणि शेतकरी प्रश्नांकडे संवेदनशीलतेने पहा असे आवाहन त्यांनी केले. चेअरमन संजय घोडावत यांनी नाम फाउंडेशनच्या समाजकार्याचा गौरव करत जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांच्या विकासासाठी सहकार्याची ग्वाही दिली. सूत्रसंचालन प्राध्यापक सोहन तिवडे यांनी तर आभार डॉक्टर विवेक कायंदे यांनी मानले.